भाजपला वंदे मातरमची आठवण झाली. वंदे मातरम इतक्या दिवस त्यांना अमान्य होतं, वंदे मातरम त्यांच्यासाठी अस्पृश्य होतं, त्याचा उच्चार त्यांना करणं अवघड होतं. मात्र आता वंदे मातरमच्या अनुषंगानं देशापासून गल्ली ते दिल्ली कार्यक्रम भारतीय जनता पक्ष या संदर्भात आयोजित करत आहे, त्याबद्दल त्यांचं मी अभिनंदन करतो. कारण वंदे मातरमला RSSचा हा विरोध होता, वंदे मातरमला भाजपचा सातत्याने विरोध होता. अगदी अलीकडचे पर्यंत राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या मुख्यालयामध्ये तिरंगा ध्वज फडकवला जात नव्हता. काही तरुणांनी राष्ट्रभक्तीतून प्रेरित होऊन, संविधानापासून प्रेरणा घेऊन तिथे सातत्याने 2 वर्ष झेंडा फडकवण्याचा प्रयत्न केला, म्हणून आता नाईलाजानं ते तिरंगा फडकवायला लागले. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा वंदे मातरम या आपल्या गीतावर, पवित्र गीतावर विश्वास नव्हता, त्यांचा राष्ट्रगीतावरही त्यांचा विश्वास नव्हता. आणि वंदे मातरमच्या संदर्भामध्ये RSSनी आणि पर्यायाने भाजपनी फार मोठी एक कॅम्पेन त्यांनी चालवलं होतं, वंदे मातरम शेंडी कात्रम असं ज्या संघटनेत शिकवलं जात होतं RSS मधले, आता त्यांच्या मुशीतूनच तयार झालेले आता वंदे मातरमची सौगात आणि वंदे मातरम जर म्हणत असतील तर त्यांचं झालेलं हे मनपरिवर्तन जे आहे त्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो. आणि वेदमंत्राहून अम्मा वंदे वंदे मातरम हे वंदे मातरमचं अस्तित्व त्यांनी एकदा पुन्हा त्यांनी मान्य करावं. आणि ते करत असताना माऊलीच्या स्वातंत्र्यासाठी जे हुतात्मे झाले त्या हुतात्म्यांनी दिलेला मंत्र हा वंदे मातरम आहे. आणि हुतात्मा पत्करलेल्या लोकांचं ना पासून प्रेरणा घेऊन हा मंत्रचं सिंचन झालेलं आहे. आणि यामध्ये हुतात्म्या देण्यामध्ये भारतीय जनता पक्ष कधीही अग्रेसर नव्हता. प्रत्येक अधिवेशनात 1896 पासूनच्या प्रत्येक अधिवेशनामध्ये वंदे मातरम पासूनच अधिवेशन हे सुरू होत असतं. आणि या वंदे मातरमचा जो हा इतिहास आहे, या इतिहासाचं अनुकरण, या संस्कृतीचं, या त्यागाचं अनुकरण भारतीय जनता पक्ष करत आहे, त्याबद्दल पुन्हा त्यांना या निमित्ताने या ठिकाणी शुभेच्छा देतो. मात्र या वंदे मातरमाला हा देशामध्ये तंटे करण्याकरता, दंगली करण्याकरता हे वंदे मातरम नाही, जातीय तेढ निर्माण करण्याकरता वंदे मातरम नाही, भारत मातेच्या छातीत सुरा खुपसण्याकरताही वंदे मातरम नाही.